जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत 22 जानेवारी रोजीचे आळेफाटा येथील कांद्याचे, जुन्या कांद्याचे व नवीन कांद्याचे बाजारभाव पाहूयात. सुरुवातीला जुना कांदा बाजारभाव आहेत कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 600 रुपये, सरासरी 300 रुपये. आवक आहे 444 क्विंटलची. नवीन कांदा बाजारभाव आहेत कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 1000 रुपये व सरासरी 600 रुपये. आवक आहे 17,500 क्विंटलची. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.